संविधान रचपी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित समाजातलं म्हण पेडणेच्या त्याच्या पुतळ्याची आणि आंबेडकर गार्डनाकडे सरकार आमदार पालिका सगळ्यांनी आडनदर चलल्या पेडणेचा आंबेडकर चळवळीतलं ज्येष्ठ कार्यकर्तो तुकाराम तांबोसकरां आरोप करताना दुःख उक्तला संविधानकाराकडले सरकारी अनास्थेचं इतिवृत्तांत सांगपी पळयात संदीप कामुलकरच फॉलोअप पेडण्याचा बाबासाहेब आंबेडकर पुतळो सगळ्यात फेमस असं पुतळ आणि त्याच्या फाटल्यान आता ते हे चिल्ड्रन पार्क चिल्ड्रन पार्क आणि त्याच्या वयर तुमकां जे दिसता ते आमचे रेस्ट हाऊस गव्हर्मेंटाचे कितली दुर्दशा जाल्लेली आसा पळय हांगासर येवन आमदार बसता मिनिस्टर बसता वर जे सरकारी कोण कोण अधिकारी आहा ते सुद्धा बसता असे रूम आणि जो संविधान विधा बाबा जो, हो पुत्रो। पुत्रो तो बाबासाहेब आंबेडकरच हो पुतळो पुतळो पहिली असलेला तो जीर्ण झाला म्हणून हो दुसरं पुतळो लायला आणि पुतळो लायला थंच्या आजपर्यंत त्याचे इनॉग्रेशनच व्हडली दुःखाची गजाल असा जो संविधान बरयता त्याच्या पुतळ्याची काय सध्या पेडण्या पळोवपाक मिळता आता पळोवपाक गेल्या पेडण्या हो रिझर्व सीट असा आणि हांगा आल्लेकर आमदार असा त्याच्या पैली बाबू आजगावकर हे आमदार असलेले त्याच्या पैली राजन आल्लेकर हे आमदार आसलेले नगराध्यक्ष जो आता जो आसा तो ह्या समाजाचा असा आणि माझ्या फाटल्यान दिसता तुकाराम तांबोसकर आणि त्याची फॅमिली दिसता ह्या गा जो पुतळो असा त्या पुतळ्याच्या भोवती नितळसाण कशी दवरपाची ती ह्या दोगा दांपत्या कडल्यान कळू येता कारण हे जे हे अस बाबासाहेब आंबेडकर स्टॅच्यू त्याच्या साईडिचे साफसफाई ते करता आणि त्याचं सदांच डिमांड असता त्याने उपोषण सुद्धा हा केलेले की ह्या पुतळ्याचे इनॉग्रेशन रीतसर करा त्या निवेदना सुद्धा सगळ्यांक दिल्या आमदाराक दिल्या म्युन्सिपाल्टीक दिल्या आणि चीफ मिनिस्टरक सुद्धा दिल्या आता तेचे म्हणणे असे असा की चीफ सुद्धा देऊन आजपर्यंत त्याचे कांयच कारवाई ना कारण बाबासाहेब हो कमी समाजाचं म्हण त्याची ही अवती काय प्रश्न असा कारण ज्या संविधान जेणेन बरेला त्याच्या पुतळ्याची आमकां आज वाईट दिसता न्यूज करची पडटा थ्री सिकटी फायदा चॅनल जो बी सुद्दां म्हटलेलो आसा की जाती बाबासाहेबां जर जा काम केलां तर तांकां लक्षातच येऊन म्हणून आतां ते समजता की बाबासाहेबां आपलं दलित समाज जो असा म्हणा करीन असं तरी दिसता म्हणजे दलित समाजाचे बाबासाहेब म्हणा असं तरी दिसतात ना इतर जे इतर जी कार्य जे असत बहुगामध्ये गोव्यामध्ये इतर कार्यामध्ये बरेच बरेच जे आपले जे गोयचे जे हे असं पुढारी जे आहात समाजसेवक जे आहात किंवा साहित्यिक जे आहात त्यांच्यानी बाबासाहेबांच काम फुडे वरतले असले काय काय उत्तरच ना न दोघांचा येऊ ना दो म्हणजे एक म्युन्सिपाल्टी आमदार जो हा प्रवीण आल्लेकर आणि गोव्याचं मुख्यमंत्री तिघांचा काय सूत्र कसा काय बघा तोच ना आता दिसत काय झालं तुमच्या वैर सूत्र आह असं गोयंत आंबेडकरी कार्यकर्त्यांची परवड आहे हे आता उक्तेपणान लागला मुळात प्रखंड पंडित असलेल्या डॉ बाबासाहेबां सनातन्यांनी खूप सतायलो पण आपले प्रतिभेचे आणि प्रचंड संघर्षाचे बळग्यार बाबासाहेबां स्वतः सिद्ध केलो इतलो की देशाची राज्यघटना समितीचं त्यांना अध्यक्ष करच पडलो आज सामान्यातला सामान्य मनीस सरकारचे उलोव शकता ते बळगे बाबासाहेबांच मेळवून दिले पण ज्या मतदार संघात मतदारसंघात त्याच मतदार संघाच्या आमदारां लिंबू सोडा पिवून आंबेडकरी विचारांच्या प्रामाणिक कार्यकर्त्याची बोळवण केली ती पळल्या तांबोस्कर आरोपात तथ्य असा हे दिसून येत आमचा बी जे पी सरकार असा की त्यांच्यानी त्यांना का वगत लाग ना तो पण त्यांच्या मनात करू शकतात ते अशी माझी एक की कळकळीची की गोव्या सरकार गोयचा जो मुख्यमंत्री हेच्यानी जो पेडण्याच्या संदर्भात काय ना हे केला काय की त्यांना निवेदन बी दिलं असा की जेणेकरून त्यांना एखादा दिसतं की हो हे हे जे हे जे म्हणजे आमचे अनुयायी जे असत बाबासाहेबांचं कार्य आम्ही कसं ना कसं आम्ही काहीतरी बोलतो मग त्याला त्यांना काहीतरी खटकता दिसता असं बघा दिसतं की जेणेकरून काय ना की हा जो असा असं न करता काय ना तुम्ही आज मोदी सरकार जो आसा की त्यांच्या तुम्ही हे करू नका मोदी सरकार असा मोदी सरकार तुमचा का विरोध करू ना असा की बाबासाहेबांच्या कार्य जयंतीच्या संदर्भात किंवा गोवा सरकार फाटी फाटी कट्टा असा दिसता गोवा सरकार फाटी कट्टा दाणा दाण हा, हा। काय ना की हिता नगरपालिका हा असा नगर अध्यक्ष हा की त्यांच्या ह्या कशाबद्दल काय किंमत ना नासांना म्हण सका नाही सभाज जे काय आमका जे रिजर्वेशन दवला की आमचे जे हक्क असा भारतीय संविधान जो असा तेतुत आमका जे हक्क असा त्या हक्कानुसार नुसार ना नामका आज आम्ही मोठ्या पदाचे आम्ही पावलेलो असो नगरसेवक सेवक बऱ्याचशा भारतामध्ये संबंध हे आपले जे समाजाचे हे असं की संघटना म्हणा किंवा राजकारण म्हणा किंवा नगरपालिका म्हणा अशा ह्यांनी काय ना त्यांच्यानी ते बाबासाहेब कार्य हा त्यांच्यानी पुढे वरपूक ह्या पुतळ्याचे रीतसर उद्घाटन जावचे म्हणून सगळ्या पत्रकारांनी आपापल्यापरी खूप प्रयत्न केला आणि संविधानविधात्याक पत्रकाराकडल्यान इतले हे करून सुद्धा मला दिसतं अजून सरकारचे डोळे उघडाना म्हणजे बाबासाहेब आंबेडकराचे ह्या पुतळ्याचे रितसर उद्घाटन बेगीतल्या बेगीन जाय असलेले कारण सी एमांक सुद्धा हेची प्रत गेलेली असा आणि तो कायदेशीर त्यांच्यापर्यंत पावलेली असा आता हे कळना आता त्याच्या उपरात हे फाटले गार्डन आता हे जे गार्डन असा ते चिल्ड्रन पार्क जवळ जवळ पंधरा ते वीस वर्सां गार्डन जाऊचे म्हण तांबोसकर फॅमिली सारखी आर्थ गाराणी घालीत असा सरकार दरबारी पण मला त्याचा आवाज खंच पावना कसं दिसता कारण ज्या फावटी ते हंगा उपोषणांक बसलेले हेचे जर रितसर उद्घाटन जर जायना जे आपण हंगर उपोषणां आमरण उपोषणांक बसतलो म्हणून पण आमच्या उपोषण त्यांचे फाटी खातीर आपण सगळे ॲशुरंस देऊन गेलेलो की आपण ह्या ह्याचे रीत सर उद्घाटन करून घेता पण ह्या गजालीक आता कितलेशेच महिने झाले फक्त तांबोस्कराक म्हाका दिसता कसलो आ, कसलो रस लिंबू दिल सरबत दिल्ले खंय लिंबू सरबतानच म्हाका दिसता तांबोस्कराक फसयलो कसो दिसता कारण लिंबू सरबत म्हणजे आंबे आंबेडकरच्या पुतळ्याच्या सकल लिंबू सरबत देऊन या तांबोस्कर फॅमिली फसयलेली असा असे असे दिसून येत बेगीतल्या बेगीन त्याचं डिमांड असा की बेगीतल्या बेगीन हे असं उद्घाटन करचे ह्या पुतळ्याचे आणि जे हे फाटल्यान गार्डन जे दिसतं ते बेगीतल्या बेगीन करचे कारण वीस वर्सां लागतात सरकाराक आमच्या हे गार्डन चिल्ड्रन पार्क करपाक आणि जर किती बिल्डिंग जर बांधपाची असलेली जर फटाफट जातले असलेले पण हे गार्डन मला दिसतं डिझाईन करतात सरकार कितलीशीच वर्षा लागतात मला दिसता चित्ता अजून सरकार तर तेन सांगलेले असा तांबोसकरां अंत पळवच नाही आपलो हांगा आपण आमरण उपोषणांक बसतो आणि कसो सुटचो ना गोवा थ्री सिक्स्टी फाय खाती पेडण्याच्यान संदीप कामुलकर गोवा थ्री सिक्स्टी फाय खाती संदीप कामुलकर जवाहर बर्वे आणि सानिका नागवेकर